मालवाहतूक गाडी निष्काळजीपणे मागे घेत असताना चाकाखाली चिरडून पंच्याहत्तर वर्षीय वृद्ध महिलेचा मृत्यू झाला. या प्रकरणी दरप्पा रामाप्पा दळवी, वर्ष एक्कावन्न, राहणार प्लॉट नंबर सहा, जुना धामणी रोड कॉलनी, महावीर भक्तीनगर, गणपती मंदिर शेजारी, सांगली यांच्या फिर्यादीवरून अजित अप्पासो मोहिते, राहणार सातवी गल्ली, हनुमाननगर, सांगली यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हनुमाननगर सातवी गल्ली येथील मारुती आणि शनी मंदिर समोर रोडवर संशयित अजित मोहिते हे त्याच्या ताब्यातील मालवाहतूक गाडी क्रमांक एम एच तेरा ए एल अठ्ठ्याण्णव अठरा ही गाडी रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून पाठीमागील बाजूस न बघता रिव्हर्स घेत असताना गाडीच्या पाठीमागील बाजूस असलेल्या फिर्यादी यांच्या पंच्याहत्तर वर्षीय वृद्ध आई श्रीमती लक्ष्मीबाई रामाप्पा दळवी यांना जोरदार धडक बसली. त्या ड्रायव्हर बाजूकडील पाठीमागच्या चाकाखाली सापडल्या आणि गाडीचे चाक त्यांच्या डोक्यावरून गेल्याने त्या जागीच मयत झाल्यात. हा अपघात एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळी साडेनऊ वाजता घडला. या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्यादी यांच्या तक्रारीवरून चालक अजित मोहिते यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.